मी शुभांगी दत्तात्रय इंगोले आपल्यासमोर आपल्यासमोर श्यामची आई या कथामालेतील एकविसावी कथा सादर करणार आहे. या कथेचे नाव आहे दुर्वाची आजी. आमच्या घरी एक दूरची आजी राहत होती. तिचं नाव होते द्वारका काकू. आमचे वडील वेगळे निघाले तेव्हा ती आमच्याकडे राहण्यास आली होती. तिचं शेतभात होतं, त्याची व्यवस्था वडील बघत. वडिलांवर तिचा लोभ होता. या आजीचं नाव आम्ही दुर्वाची आजी असं पाडलं होतं. या आजीमध्ये अनेक गुण होते. उन्हाळ्यात विहिरीचं पाणी तपून खोल गेलं तर आजी विहिरीत उतरून तपलीनं पाणी भरायची. रात्री ती शेतावर एकटी राखण करी. एकदा तिनं राखण करत असताना चोर पकडले होते. तिला भीती माहीतच नव्हती. या तिला भीती माहीतच नव्हती. ती तेल लावून चोरण्यात पटाईत होती. ती आजारावर अंगारा देई. तिच्याजवळ अनेक भाज्यांचं बी बियाणं तयार असायचं. सोंगट्या किंवा कवड्या खेळण्यात ती पटाईत होती. मंगळागौरीच्या वेळी ती मुला मुलींना निरनिराळे खेळ शिकवायची. या आजीला अनेक देवांची गाणे पाठ येत होती. तिचं आमच्या घरातील रोजचं काम म्हणजे भाजी चिरणं, मुलांना सांभाळणं, त्यांना खेळवणं. ही आजी जरा लहरी होती. भाजणी दळताना जात जड जातं, कुणाची तरी मदत घ्यावी लागते. म्हणून आज आईनं आजीला विचारून दुसऱ्या दिवशी भाजणी दळण्याचं ठरवलं होतं. पण आजीला खरे यांच्याकडे बोलावून आलं होतं आणि आजी निघाली. तेव्हा आई चिडली आणि या दोघींचे भांडणे झाले. आई म्हणाली, तुम्ही निघालात मग इथं भाजणी कोण दळणार? आजी म्हणाली, मी का पत्कर घेतला आहे का तुझ्या कामाचा? आई चिडली, अहो मी तुम्हाला कालच म्हटलं होतं, तेव्हा तुम्ही म्हणालात उद्या करू, म्हणूनच मी आज भाजणी काढली आहे. आई आई आजीने उत्तर दिलं, हो मी करणार लोकांकडे काम, तू कोण बोलणार? आई लडपुंडीला आली, आम्ही मरमर मरावं आणि तुम्ही हातही लावू नये. आईची आजीची अशी भांडणं नेहमी होत, पण ती फार वेळ टिकत नसत. ती पेल्यातलं वादळ असे, जरा वेळ चालेल, थोड्या वेळाने शांत. आई बोलायची थांबली म्हणून आजीही थांबली. थोड्या वेळाने आईच आजीपाशी गेली. तिनं आई चुकलं म्हणून आजीची क्षमाही मागितली. यशव आजी म्हणाली, यशवदे तू बोलतीस म्हणून मी बोलले, मलाही जोर येतो, मागून वाईट वाटते. आजीनं आईनं आजीला चहा करून दिला आणि आजी खरे यांच्याकडे निघाली. आपणही असेच समजून घेऊया. धन्यवाद.